श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे maaghpornima. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे, दान करणं फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि शंकरांची पूजा केल्याने सुख समृद्धी देखील प्राप्त होते. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची आराधना केल्याने सुख समृद्धी आणि आनंद देखील प्राप्त होतो. आता या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची आणि कुलदेवीची पूजा देखील करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होतील. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे असतात. तसेच आपण कितीही मेहनत करा, मेहनतीचे आपल्याला फळ मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तसेच आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद, कलह देखील चालू असतात. घरामध्ये आजारपण देखील असतं. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या पौर्णिमेच्या दिवशी आपण कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. उठल्यानंतर पहिल्यांदा आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर 2 थेंब गंगाजल त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि अंघोळ झाल्यानंतर आपण आपला मुख्य दरवाजा उघडायचा आहे आणि उंबरठ्याच्या दोन्ही साईडने आपण हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यासोबत माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच उंबरठ्याच्या मधोमध आपण कुंकवाने स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होत असतात. तसेच आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आता या दिवशी आपण आपला किचन ओटा स्वच्छ करायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर किचनच्या भिंतीवरती देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. अगदी तुमच्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर तिची पूजा करायची आहे किंवा अगदी फोटो जरी नसेल तरी पण आपण किचनच्या भिंतीवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्या हळदीने आपण किचनच्या भिंतीवरती स्वस्तिक काढायचं आहे. दोन्ही साईडने 2 रेषा देखील द्यायच्या आहे. तसेच आपल्याला आपल्या शेगडीची देखील पूजा करायची आहे. शेगडीवरती आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तसेच आपण थोड्याशा अखंड अक्षता देखील अर्पण करायच्या आहे. या दिवशी तुम्हाला जर किचनमध्ये एक दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून किचनमध्ये देखील तुम्ही शुद्ध तुपाचा एक दिवा प्रज्वलित करू शकता. यामुळे अन्नपूर्णा मातेचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आता या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. त्यासोबत अन्नपूर्णा मातेला एक वस्तू देखील अर्पण करायची आहे. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे.
अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धान्याने भरलेले राहते. तसेच धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जात आहे त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी म्हणून अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. आपल्याकडे सांगतात, जेवणावर कधी राग काढू नये, तो अन्नपूर्णेचा अपमान असतो. ज्या घरात अन्नाची नासाडी होते तिथे अन्नपूर्णा नाराज होते, म्हणून अन्नाची नासाडी करू नका. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी महिला अन्न बनवते तिची मनस्थिती समाधानी असली पाहिजे. तिने ते अन्न समाधानाने बनवले असले पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल, अन्नपदार्थ एक असतो पण वेगवेगळ्या लोकांनी बनवला तर त्या अन्नाची चव वेगवेगळी असते. याचे कारणच आहे की अन्न बनवणाऱ्याच्या वासना आणि मनस्थिती त्या अन्नात उतरत असते. म्हणून घराच्या अन्नपूर्णेला नेहमी समाधानात ठेवले गेले पाहिजे. असं म्हणतात, तुम्ही जर मनापासून अन्नपूर्णेची उपासना केली तर तुमच्या हातून तयार होणाऱ्या पाककृती उत्तमच असतील. उत्तम अन्न हे शरीराला समाधान प्राप्त करून देतं. सुचीभूत होऊन आनंदी वृत्तीने स्वयंपाक करण्याची आवश्यकता आहे आणि ते वातावरण घरातल्या सर्व लोकांनी निर्माण करून द्यावे. त्या अन्नात प्रेम असते, म्हणूनच आईच्या हातचे अन्न आपल्याला सगळ्यात गोड वाटते. केलेला स्वयंपाक हा आपण प्रत्यक्ष परमेश्वरासाठी करतो ही भावना करून जर केला तर तो अतिशय उत्तम होतो. म्हणूनच नैवेद्याचे अन्न हे अतिशय चविष्ट असते. आता आपल्याला अन्नपूर्णा मातेची या दिवशी पूजा करायची आहे, पण त्यासोबत आपण पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यावरती आपण मातीची पंती ठेवायची आहे. यामध्ये शुद्ध तुपाचा वापर करायचा आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच आपण एक भीमसेनी कापराची वडी देखील या दिव्यामध्ये टाकायची आहे, कारण की भीमसेनी कापरामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे. आता यानंतर प्रत्येकाच्याच घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असतेच, तर आपण अन्नपूर्णा मातेला प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्यामध्ये थोडेसे खाली तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. आता अन्नपूर्णा मातेला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता यानंतर आपल्याला काही तांदूळ घ्यायचे आहे. अगदी वाटी भरून तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ आपण घ्यायचे आहे. या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता हे तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहे. अगदी अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येतील एवढे आपण तांदूळ अर्पण करायचे आहे. आणि अर्पण करत असताना आपण ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेचा हा मंत्र आवर्जून म्हणायचाच आहे. अगदी आता जेव्हा अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत तांदूळ येतील तेव्हा ते तांदूळ आपल्याला तिथेच राहून द्यायचे आहे.
थोड्या वेळाने आपण त्यातील तांदूळ काढून घ्यायचे आहे आणि काही तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेसोबत वाटीमध्ये तसेच ठेवायचे आहे. आता यानंतर आपण जे काही तांदूळ काढलेले होते तर ते तांदूळ आपल्याला घरामध्ये वापरायचे आहे. मग तुम्ही त्याचा भात बनवू शकता किंवा इतर कोणताही गोड पदार्थ, अगदी तांदळाची खीर बनवली तरी पण चालेल. पण ते जे काही तांदूळ आहे ते तांदूळ आपण इतर कुणालाही द्यायचे नाही किंवा इतरत्र कुठेही टाकायचे नाही, वाया जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण की या तांदळामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो, माता अन्नपूर्णेचा वास असतो. आता या दिवशी आपण आपल्या कुलदेवीचे स्मरण देखील करायचे आहे. आपण आपल्या कुलदेवीचे नाव घ्यायचे आहे किंवा तुम्ही ओम कुलदेवी नमः, ओम कुलदेवी नमः किंवा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा 108 वेळा जप केला तरी पण चालेल. हा मंत्र अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण म्हणायचा आहे. यामुळे देखील आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच तुम्हाला या दिवशी जर 108 लवंगा घरामध्ये जाळणे शक्य असेल तर आवर्जून ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत 108 लवंगा घरामध्ये जाळायच्या आहे किंवा 11 जाळल्या तरी पण चालेल. एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहे. यावरती आपण लवंगा ठेवायच्या आहे. 11 किंवा 108 लवंगा आपण त्यावरती ठेवायचे आहे आणि ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत आपण त्याचा जाळ करायचा आहे. हा धूर सर्व घरामध्ये पसरवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते व आपल्याला अन्नपूर्णा मातेचा, कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता आपली पूजा सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती अन्नपूर्णा मातेला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत कष्ट करून देखील आपल्याला कष्टाचे फळ मिळत नाही, आपल्याला मेहनतीचे फळ मिळत नाही, तसेच संतानप्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचे आहे. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला चौमुखी दीप प्रज्वलित करून पितृस्तोत्र, पितृकवच किंवा गजेंद्र मोक्ष स्तोत्राचे पठण करावे. यामुळे पितृ प्रसन्न होतात आणि जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण होते. मग तुम्ही कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, तसेच मोहरीचं तेल टाकायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करत हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे किंवा घरामध्ये ठेवणे जर शक्य नसेल तर घराबाहेर दक्षिण दिशेला हा दिवा ठेवला तरी पण चालेल. यामुळे पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.